पंढरीनाथा पांडुरंगा. जयवंत शिंदे वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र व निसर्गप्रेमी. हे कावळ्याची आणि माशांची सेवा करायला हे वसना आणि वंगणा या नदीमध्ये आलेले आहे. हा आता ह्या नदीला पूर आलेला आहे. तुम्ही पलीकडं वंगणा आणि वसना आणि हे कावळे हे भुकेलेले आहे. आता हे भोजन कराय या ठिकाणी ह्यांना ठेवलेलं आहे. तर जयवंत शिंदे, हे बघा, जयवंत शिंदे दोही काम करते, प्यासे को पानी पिलाते और भूखे को भोजन खिलाते. तर आता हे जयवंत शिंदे, आज वार आहे गुरुवार, तर 10 दिवस दिंडी पायी पायी वारी बिगर चप्पलचा हे दिंडीला गेलेले जयवंत शिंदे आता या ठिकाणी आहे. मी वारकरी आगळा पंढरीनाथा पांडुरंगा, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल माझा मळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा, पंढरीनाथा पांडुरंगा, पंढरीनाथा पांडुरंगा, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हे बघा, कावळे भुकेलेले आहेत. काय आता मी वानर सेनेची सेवा करून आलेलो आहे. आता माशांची, कावळीची आणि ही गंगेची सेवा जयवंत शिंदे रोज करतात. 365 दिवस ते 364 दिवस असतात. एकही नेम माझा कधी चुकत नाही. तर सर्व प्राण्यावर प्रेम करणारे व सर्व जीवाला आनंद देणारे व सर्व जीवाची सेवा करणारे व ही सेवा जगाच्या कल्याणकारी व कल्याणासाठी आहे. तर बजरंगबली काय सांगतात? तर वेद आणि वेदांत यांच्या आशीर्वादानं पाऊस पडतो, निसर्ग आणि निसर्गाच्या आशीर्वादानं पडतो आणि पशुपक्षी प्राणी यांच्या आशीर्वादानं हा खरा पाऊस पडत असतो. तर निसर्ग निसर्गाला साथ देतो आणि प्राणी मात्र ना साथ देतो. यांच्या आशीर्वादानं पाऊस पडतो. हे बघा, कावळे हे भुकेलेले आहेत, या ठिकाणी भोजन करायला आलेले आहेत. पोट भरून भोजन करा. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावे पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावे पंढरी, वाचावी वाचा वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावे पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावे पंढरी. राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल.
पंढरपुराला जायाच, चंद्रभागेला नायाच, पंढरी नामाचा बाजारे, माझी पंढरी नामाचा बाजारे, पंढरी नामाचा बाजारे, माझी पंढरी नामाचा बाजारे. पंढरपुराला जायाच, चंद्रभागेला नायाच, पंढरपुराला जायाच आणि चंद्रभागेला नायाच, पंढरी नामाचा बाजारे, माझी पंढरी नामाचा बाजारे. ओम गंगे शिवगंगे महागंगे सद्गंगे नमो गंगे हर गंगे गोदावरी नर्मदा कावेरी सरस्वती भूतेश्वरी महालक्ष्मी अंबे जगदंबा की जय. Jaywant Shinde ऊन वारा पाऊस किती असू द्या, तर हे Jaywant Shinde कधीही सेवा कधीही नेम चुकत नाही Jaywant Shinde. कारण का भगवंताचं जर प्रेम तुम्हाला मिळवायचं असेल तर भगवंताने काय सांगितलंय, जब तक नेम नहीं तो इस जग में प्रेम नहीं. अगर तुम्हाला भगवंताचं प्रेम आणि प्यार मिळवायचं असेल तर जीवनामध्ये आपण एक नेम केलाच पाहिजे कुठलाही, तरच हे भगवंताचं प्रेम मिळतंय. कारण का भगवंत काय सांगतात मारुतीराया, अरे इस जग में अगर भक्त बनना है तो खुद भूखा रह के दूसरे को भोजन खिलाता है, वही मेरा भक्त जिंदगी में सफल हो जाता है. तो कबीर गुरु महाराज ने क्या कहा है, अगर भक्त बनना है तुम्हें, सच्चा भक्त बनना है तो कबीर गुरु महाराज के वचन पे चलना चाहिए. तो कबीर गुरु महाराज क्या कहते हैं, मांगने से इस जग में कुछ नहीं मिलेगा, बिना मांगने से सब कुछ मिलेगा. क्या तो ये दुनिया सिर्फ मांगने के लिए है बैठी है. तो भगवान कहते हैं, बजरंगबली क्या कहते हैं, मैं मांगने से देता हूँ, बिना मांगने से भी देता हूँ, तो ये लोग मुझे क्यों मांग रहे हैं? और अगर तुम्हें मांगना चाहिए तो क्या? तर भगवंताला आपण काय मागितलं पाहिजे, भक्ती दे, शक्ती दे आणि रोगमुक्ती दे, हे भगवंताला आपण मागितलं पाहिजे. पण आपण जे काय मागतोय, सुख शांती समाधान, तर परमेश्वरानं या कलियुगामध्ये मानवाला सुख दिलेलं आहे, पण ते सुख म्हणजे मानवाला कळू शकत नाही. काय हे सुख आपल्याला असल्यामुळे आपण ह्या कलियुगामध्ये वागण्याची स्थिती आपली गलत आहे. म्हणून तूच आहे तुझ्यापाशी तू जागा चुकलाशी, मानव प्राणी आणि चुक्या करत चाललासी. इसलिए बजरंगबली क्या कहते हैं, जागो इंसान, जागो इंसान, जागो इंसान, अपने अपनी गलती सुधारो, अपने अपनी भूल सुधारो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय संजय, जय संजय, जय हनुमान, जय हनुमान, जय जय संजय. स्वामी हरगंगे, शिवगंगे, महागंगे, सदगंगे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला पाहिजे. तर मारुतीरायानं सांगतात, जब जब ये पशु पक्षी गाते हैं गानी और ढक देते हैं पाणी. जय हनुमान.